वृद्धाश्रमात सासऱ्यांना सोडायला गेलेल्या सुनेला जेव्हा सासरे सरप्राईज देतात तेव्हा तेव्हा सुनेच्या मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात आईवडिलांचे स्थान किती मोठे असते हे आपण शब्दात सांगू शकत नाही. आई म्हणजे वात्सल्याची मूर्ती आणि वडील म्हणजे आधाराचा अखंड स्रोत. आईवडिलांच्या पायाखाली या जगातील सातही स्वर्ग असतात, असे आपले शास्त्र म्हणते. पण आजच्या आधुनिक जीवनात, धकाधकीच्या स्पर्धेत आणि नातेसंबंधांच्या धूसर होत चाललेल्या व्याख्यांमध्ये आईवडिलांचे स्थान कुठेतरी मागे पडताना दिसते. अनेक ठिकाणी त्यांच्या भावना, त्यांची ममता, त्यांची सेवा हे सगळं काही स्वार्थाच्या भिंतीत अडकून पडताना दिसतं. आणि म्हणूनच आजची ही कथा आपल्याला पुन्हा एकदा नात्यांचं खरे महत्त्व सांगून जाते. दीनदयालजींचं आयुष्यही असंच एका वळणावर येऊन ठेपलं होतं. ते अत्यंत श्रीमंत होते. त्यांच्या कष्टाने उभा केलेला प्रचंड व्यवसाय होता. शहरातील मोठमोठ्या व्यापाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आदराने घेतलं जात होतं. पण सोन्याचे कडे देखील कधीकधी हात कापतात, तशीच त्यांची परिस्थिती झाली. त्यांची पत्नी सावित्रीदेवी अत्यंत प्रेमळ होती. घरातील प्रत्येक जण तिच्या प्रेमात गुंतलेला असायचा. पण एका दुःखद दिवशी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने सावित्रीदेवीचं निधन झालं आणि दीनदयालजींचं आयुष्य जणूच काळोखात बुडालं. या जगात त्यांनी एकाहून एक कठीण प्रसंग पेलले होते, पण पत्नीच्या जाण्याने निर्माण झालेली रिक्तता त्यांनी कधीच भरून काढू शकली नाही. सावित्रीदेवीच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी त्यांचा मुलगा रोहन आणि त्याची पत्नी प्रीती त्यांच्या सोबत राहायला आले. सुरुवातीला सगळं ठीक चाललं, पण हळूहळू बदल दिसू लागले. रोहनच्या वागण्यात एक प्रकारची चिडचिड, उदासीनता आणि अवहेलना दिसू लागली. प्रीतीला तर दीनदयालजींचं
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
घरात असंच नकोसं झालं होतं. तिच्या मते वृद्ध माणसं म्हणजे ओझं. आणि रोहनही आपल्या पत्नीच्या सांगण्यावर चालू लागला. दीनदयालजी लहानापासून शिकवले गेले होते की घरातलं वातावरण शांत ठेवलं पाहिजे. म्हणून ते स्वतःवर अन्याय होत असतानाही काही बोलत नसत. घरातील कामात ते मदत करत असत, जणू ते त्या घराचे कर्ते नाहीत तर नोकर आहेत. पण दुर्दैवाने जेवणासारख्या मूलभूत गोष्टीतही त्यांना कधीकधी अपमान सहन करावा लागे. एक दिवस तर असा आला की रोहन आणि प्रीती दोघेही हॉलमध्ये चहा नमकीन खात बसले होते आणि दीनदयालजीकडे एक क्षणही पाहिलं नाही. ते बेचैनपणे या अपेक्षेने त्यांच्याकडे पाहत होते की कुणी तरी म्हणेल, बाबा, तुम्हीही चहा घ्या, पण तसं काहीच झालं नाही. त्या क्षणी त्यांचं मन अगदी तुटून पडलं. ते हळूच आपल्या खोलीत गेले, पत्नीचा फोटो हातात घेतला आणि रडू लागले. तू असतीस तर आज असं कधीच झालं नसतं, ते फोटोला म्हणाले. तू मला एक वेळ जेवण दिलंच असतं. आज मी इतका परका कसा झालो? अशातच त्यांना आपला एक जुना मित्र आठवला जो वृद्धाश्रमात राहत होता. त्यांनी त्याला फोन लावला आणि म्हणाले, मलाही तुझ्यासोबत तिथे राहायला यायचं आहे. मित्राला धक्का बसला. कारण संपत्ती, प्रतिष्ठा आणि मोठं कुटुंब असलेला दीनदयाल असा का म्हणत होता? पण निर्णय घेऊन दीनदयालजी घरातून निघाले. कोणालाही न सांगता, कोणाची वाट न पाहता. रोहन आणि प्रीतीने ते बाहेर पडताना पाहिलं, पण ते दोघे इतके स्वार्थी झाले होते की त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. जणू काही त्यांच्या घरातील एक अनावश्यक वस्तू आता काढली जात आहे, अशी त्यांची वृत्ती होती. दीनदयालजी वृद्धाश्रमात पोहोचले. तिथे त्यांचं स्वागत अगदी आदराने झालं. त्यांचे रूम अलॉट झाले, त्यांचे मित्र त्यांना भेटले. काही दिवसातच त्यांच्या मनातली उदासी कमी होऊ लागली. तिथे सगळे त्यांना आदराने वागवत होते. तिथे कोणीही त्यांना ओझं समजत नव्हतं. उलट ते वृद्धाश्रमातील अनेक लोकांसाठी प्रेरणा बनले. तिथल्या लोकांना त्यांच्या बोलण्यातून, अनुभवातून खूप काही शिकायला मिळत होतं. एक दिवस वृद्धाश्रमाच्या गेटपाशी मोठी कार आली. त्या कारमधून एक वृद्ध स्त्री खाली उतरली, चेहऱ्यावर पदर, हातात एक छोटी पिशवी. तिचा मुलगा आणि सून तिला तिथे सोडून निघून गेले, एकदाच मागे न पाहता. त्या स्त्रीचं नाव होतं जानकीदेवी. ती फारच व्यथित होती. संपूर्ण दिवस ती रडत बसली. कोणाशी बोलत नव्हती, काही खात नव्हती. कोणी काही विचारलं तरी तिने प्रतिसाद दिला नाही. दीनदयालजींना तिची अवस्था पाहवत नव्हती. त्यांनी तिच्या दारात जाऊन शांतपणे विचारलं, आईसाहेब, काही हवंय का? पण ती काही बोलली नाही. एक दिवस अशीच हवा येऊन तिचा पदर बाजूला झाला आणि दीनदयालजी दचकले, कारण ती दुसरी तिसरी कुणी नव्हती, तर त्यांची स्वतःची सुनेची आई, म्हणजेच रोहनच्या बायकोची आई. त्यांना एक धक्का बसला.
पण ते शांतपणे म्हणाले, मी तुम्हाला ओळखलं आहे आणि तुम्ही लाजू नका. आपण दोघांची परिस्थिती सारखीच आहे. तुम्हाला तुमच्या मुलाने आणि सुनेने इथे सोडलं आणि मला माझ्या मुलाने आणि सुनेने घर सोडावं लागलं. या घटनेमुळे दीनदयालजी आणि जानकीदेवी दोघांचेही मन हलके झाले. त्यांनी एकमेकांशी बोलायला सुरुवात केली. नातेसंबंधांची सुंदरता त्यांना जगायला शिकवत होती. वृद्धाश्रमातील लोक तिथे एकमेकांचे आधार झाले होते. काही दिवसांनी रोहन, प्रीती आणि त्यांचा मुलगा छोटा आरव वृद्धाश्रमात आले. त्यांनी दीनदयालजींना घरात नेण्याचा आग्रह केला, कारण दुसऱ्या दिवशी आरवचा वाढदिवस होता. दीनदयालजींना त्यांच्या हेतूंची पारदर्शकता दिसत होती. त्यांना माहीत होतं की ते त्यांना प्रेमाने नव्हे तर इमेज वाचवण्यासाठी घेऊन जात आहेत. त्यांनी नकार दिला, पण नातवाच्या विनंतीवर ते तयार झाले, एका अटीवर की दुसऱ्या दिवशी पार्टीनंतर ते परत वृद्धाश्रमात आणतील. पार्टी झाल्यावर सर्व नातेवाईक त्यांना भेटले. त्यांची चौकशी केली, ते ठीक आहेत का विचारलं. पण दीनदयालजीने आपल्या घरातील खरी परिस्थिती कोणालाही सांगितली नाही. रात्री मात्र ते पत्नीच्या फोटोपाशी जाऊन रडले. ते म्हणाले, तू असतीस तर आज मला एकटं वाटलं नसतं. माझ्या मुलाला माझी किंमत कधीच जाणवली नाही. दुसऱ्या दिवशी प्रीती आणि रोहन त्यांना वृद्धाश्रमात सोडायला तयार झाले. ते त्यांना घेऊन गेले. पण तिथे पोहोचल्यावर दीनदयालजी म्हणाले, थांबा, मला तुम्हाला कोणाला तरी भेटवायचं आहे. आणि त्यांनी जानकी देवीला बोलावलं. प्रीतीने आपल्या आईला तिथे पाहून धक्का खाल्ला. ती आईच्या पायावर कोसळून म्हणाली, आई, तुझी इतकी शोध घेतली. मला माहीतच नव्हतं की दादा आणि वहिनी इतके वाईट आहेत की त्यांनी तुला येथे सोडलं. तेव्हा जानकीदेवी रागाने म्हणाली, तूच त्यांच्यासारखी आहेस. तू देखील तुझ्या वडिलासारख्या माणसाला इथे सोडलंस. तुला लाज वाटली पाहिजे. रोहन आणि प्रीतीचे चेहरे उतरले. त्यांना आपली चूक कळत होती, पण दीनदयालजी शांतपणे म्हणाले, मला तुमच्यासोबत परत घरी यायचं नाही. इथल्या लोकांमध्ये मला समाधान मिळतं. जानकी देवीही म्हणाली, मी देखील येथे आनंदात आहे. आम्हाला इथून कुठेही जायचं नाही. आणि दोघेही वृद्धाश्रमातच राहिले, मनःशांती, स्वाभिमान आणि सन्मानाने.